त्या दहीहंडीच्या टायमाला एक मेन माणूस होता, त्याला चाकू बोकायचा होता.
बर.
ती आडवी झाल्यावर मंजूलाच लागला.
बर.
तात्याबाच्या टाइम म्हणून.
बर. आता काय खरं नाही.
हा, मग ते दोन बरे झाले, म्हणलं आता बघूनच येऊ.
असं झालं.
त्या मोऱ्याला गच्चूर धरलं होतं सत्यानं.
हा.
टीव्हीत बघितलं, ते बी त्याला खवळलो मी.
बर.
बघा म्हणलं, असले सोन्या पाण्यावाली माणसं आणि तो हवालदारला ह्या पोलिसांना दखागुची करतोय म्हणलं.
बर.
हा.
मग तुम्ही खवळला होय त्याला?
खवळलं की त्याला. हा.
<laughs>
कोणाला न सांगताच गेलो तू मुकाट्या.
का बरं?
रविवारी आलो महाडवर ना.
हा.
आणि रात्री रात्र राहिलो, सकाळच्या पारी गेलो मग आपलं मग हे का जाऊन दिलं असतो हे.
हुडकत. बर.
माझ्या मनाला होतं ते मी केलं.
<laughs>
त्या सातारचं इलेक्शन होतं नगरपालिकेचं.
बर.
सासू उभा राहिली होती.
बर.
आणि एक मुकदम तिला विरुद्ध उभा राहिला होता.
बर.
मग त्या मंजू काय म्हटले, माझ्या नवऱ्याला का तिकीट दिले नाही?
बर.
मग मी अपक्ष उभा करणार. मग ती अपक्ष निवडून आला, ही दोन पडली.
बर. बर.
हा, मग त्यात त्या ह्याच्यात तिला गोळी लागली.
मित्रांनो, गेल्या 4-5 दिवसामध्ये एक आजोबा सोलापूर जिल्ह्यातले साताऱ्यामध्ये जाऊन एका सिरियलमधल्या हिरोईनला भेटले, लीड कॅरेक्टर असलेल्या एका व्यक्तीला भेटले आणि नंतर ते आजोबा सोशल मीडियाच्या खूप चर्चेत आले. सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातल्या धर्मपुरी गावात राहणारे हे आहेत दत्तोबा करणे आणि हेच ते आजोबा ज्यांनी गेल्या 4-5 दिवसामध्ये सोशल मीडियामध्ये खूपच चर्चेत आलेत. आता हे चर्चेत का आलेत आणि नेमका काय प्रसंग झाला होता हे आपण आजोबांकडूनच जाणून घेणार आहोत. तर आजोबांना थोडंसं ऐकायला कमी येतं, त्यामुळं मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगतो की माझे प्रश्न मोठे असतील, त्यांचा आवाजात कमी आवाजात उत्तर आलं तर. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
दत्तू जगन्नाथ करणे.
बर. आणि किती वय तुमचं? हात घ्या खाली, हात खाली घ्या.
मग 83-84 वय.
बर.
हम्म.
इकडे हा 83-84.
हो.
बर. आणि शिक्षण किती झालं तुमचं?
चौथी.
कधीची?
चौथी पास आहे.
बर.
हम्म.
किती साली चौथी झाली मग तुमची?
आता ती काय माझ्या इतकं आठवणीत नाही.
बर.
हम्म.
मग इंग्रज वगैरे होता तवा?
आपलं भारत स्वतंत्र 47 झालं.
हो.
हम्म.
बरोबर.
आणि मग त्याच्या अगोदर 42ची जन्मतारीख आहे.
तुमची ना?
हा.
बर.
1/6/1942.
बर.
हा.
1/6.
1/6.
बर. अच्छा.
1942.
अच्छा.
हम्म.
आता एवढं वय झालं, तुम्ही छान चालताय बिलताय, अजिबात कोणाचा आधार बिधार लागत नाही, कशामुळं?
मी धंदा करतोय अजून.
बर.
आता मन पोराला नाही विचारलं.
हा.
दा मोटर इथली बंद केली म्हणला ते कुठली चालते.
बर.
दारे वाचतो.
अजून दारी धरता?
हो.
अरे बापरे, काय काय काम करता अजून?
अजून ती काय गवात काढतो, दारी धरतो.
बर.
हम्म.
आला का? आता 84 या वर्षी एवढी कामं करता?
हो, करतो की. दोन मोटर पाणी हिरबळ धरतो.
बर मग.
6 ते 2.
बर.
लाईट आहे तो.
वाचायला बघिचायला येतं का?
सगळे येत.
मग अजून पेपर वाचता का?
होय,
<laughs> मग काय दिवसभर काय काय दिनक्रम असतो तुमचा?
वाचतो.
दिवसभर काय करता?
दिवसभर काम, मोटर बघत बघत गवात काढतो.
हा.
आणि मग 2ला घरी येतो, लाईट जाते.
बर.
आणि मग निवांत असतो.
बर बर बर.
हम्म.
मग तुमच्या काळात जुनं, पहिल्या काळात, आता हेच तुम्ही रंगीत टीव्ही बीव्ही बघताय, हे मालिका बिलिका, पहिलं कसलं टीव्ही होतं आणि कोणत्या मालिका होत्या पहिल्या?
हो. आणि बघतच नव्हतो मी तर.
बर.
मला काय माहित नाही.
बर.
आता टीव्ही आला म्हणून बघतो.
बर.
एक वर्ष झालं ही मालिका बघतो.
कोणची मालिका?
मंजूची.
मंजूची होय.
हो.
बर.
हम्म.
अच्छा, मग काय कशासाठी गेलता सातारला त्या दिवशी?
तिला गोळी लागली होती म्हणून.
बर.
हा, बघाय गेलतो.
बर.
हो.
कुठं गोळी लागली?
पोटात.
कोणी मारली गोळी?
कोणी आता मारली असेल.
बर.
हम्म. तिला गोळी लागली तिथं. त्या सातारचं इलेक्शन होतं नगरपालिकेचं.
बर.
सासू उभा राहिली होती.
बर.
आणि एक मुकदम तिला विरुद्ध उभा राहिला होता.
बर.
मग त्या मंजू काय म्हटले, माझ्या नवऱ्याला का तिकीट दिले नाही?
बर.
मग मी अपक्ष उभा करणार. मग ती अपक्ष निवडून आला, ही दोन पडली.
बर. बर.
हा, मग त्या ह्याच्यात तिला गोळी लागली.
आला का, आला आला.
हा.
मग तुम्हाला कोणावर डाऊट होता, कोणी गोळी मारली तर?
आता ती मारून गेला कोण, आता काय टीव्हीत काय आपल्याला ओळखू येतो.
हा. बर. बर.
हा.
मग आता तुम्ही ते मंजूला जाऊन भेटला तिथं?
हो, भेटलो की.
बर. मग?
मंदिर जाऊन भेटलो की दोन हवालदार होत.
बर.
ते भेटलं.
हा.
आणि ते तिचा नवरा भेटला.
बर.
असं उभा राहिलो.
हा.
सतू इकडे उभा राहिला, मंजू इथं, मी मधी.
हा.
आणि मग दोन पोलीस इकडे होती, मी नाव घेतलेली.
बर.
तिकडे एक, इकडे एक.
हा.
एक हवालदार होता जाधव.
हा.
आणि एक होता
बर.
मोरे.
बर.
हा, ही ती बोलावून ती बी आलती, सगळं सगळे आलती.
हं.
बाकी दोन माणसं होती, पोप्या होता एक.
बर, पोप्या बी होता का?
हा, पोप्या त्यांना चहा ही देत होता.
अच्छा.
हॉटेल त्याचा आहे.
आणि पण तुम्हाला कोणी सांगितलं सातारच्या पोलीस स्टेशन मध्ये मंजू आहे म्हणून?
ती मंजू पोलिसीनच आहे.
बर.
हा, म्हणून ते मला गावलं.
बर. बर.
नाही तर नसतं गावलं मग.
पण साताऱ्यात आहे म्हणून कोणी सांगितलं तुम्हाला?
साताऱ्यात टीव्हीतच आहे बातमी तर.
बर.
हा.
मग त्या मालिकेतच आहे?
टीव्ही मालिकेतच आहे सातारा गाव.
बर.
हा.
मग तुम्ही सातारला गेला होय?
सातारला गेलो बघा.
मग तुम्ही खरोखर पोलीस स्टेशनला गेला ओरिजिनल?
हो, ओरिजिनल पोलीस स्टेशनला गेलो.
मग तिथं गेल्यावर खरी पोलीस काय म्हणली मग?
खरी पोलीस म्हणले हे तर नाही, दुसरीकडे आहे. मग त्यांनी तिथं नेलं मला.
बर.
मग त्यांनी नेल्यावर मग म्हणले, एक जण म्हणला त्या बीटवर आहे मंजू, तिचा फोन नंबर माझ्याकडे आहे.
हा.
तिला फोन लावून दुसऱ्या बीटवर बोलवून घेतली जवळच्या.
बर.
हा, मग ती आली सगळी.
अच्छा.
मोरे हवालदार, जाधव हवालदार, ती सतू, मंजू आली.
बर. हा. मंजू काय म्हणली तुम्हाला मग?
मंजू आल्यावर पाया पडली दोन्ही नवरा, ती पोलिस दोन्ही पाया पडली.
हा.
हो, जाधव मोरे बी.
बर.
हम्म. मग म्हणलं ती तर वाईट, त्या मोऱ्याला गच्चूर धरलं होतं सत्यानं, टीव्हीत बघितलं, ते बी त्याला खवाळलो मी.
हा. बर.
लगा म्हणलं असले सोन्या पाण्यावाली माणसं आणि तो हवालदारला ह्या पोलिसांना दखागुचे करतोय म्हणलं.
बर.
हा.
मग तुम्ही खवळला होय त्याला?
अहो, खवळलं की त्याला. हा.
<laughs> मग काय म्हणला ते?
काही नाही म्हणला, चुकलंय म्हणला.
बर. <laughs>
माझ्या पाया पडली 5-6 जण ही.
हा.
हम्म.
<laughs> बर.
सगळं.
मग मंजू येता हा.
मग मंजू गावली, गावल्यावर पाया पडली, फोटो काढलं आणि मग
हा. हा. पण आता तुम्हाला तर वाटलं गोळी लागली तिला, आणि मग मंजू चांगली दिसल्यावर काय वाटलं तुम्हाला?
हो. ते ते म्हणले की गोळी लागली होती मला.
बर.
हा.
मग?
पण ती आता ती हे तर म्हणते ती प्रत्यक्षात, पण ती पोलिशीन होती म्हणून मला गावलं ती.
हा. <laughs> बर.
हा. नसतं गावलं मग साताऱ्यात.
बर बर बर. मग तिथं गेल्यावर तिला भेटल्यावर कसं वाटलं तुम्हाला?
भेटले तर आनंद झाला माझा. मग त्या पोलिसांनी मला स्टँडवर आणून घालवलं, इष्टीत बसून आपलं आलो घरी.
बर.
हं.
<laughs> आणि कोणाला न सांगताच गेलता वाटतं?
हो, कोणाला न सांगताच गेलतो मुकाट्या.
का बरं?
रविवारी आलो महाडवर ना, आणि रात्री रात्र राहिलो, सकाळच्या पारी गेलो मग आपलं मग ठीक आहे, जाऊन दिला असतो हे.
हा. हुडकत. बर.
माझ्या मनाला होतं ते मी केलं. हम्म.
<laughs> मग तुम्हाला वाईट वाटत होतं काय?
तर वाईट होत अगोदर ती दहीहंडी होती त्या गावची.
बर.
मग दहीहंडी फोडत ती सत्या वर चढला होता आणि त्या दहीहंडीच्या टायमाला एक मेन माणूस होता, त्याला चाकू बोकायचा होता.
हा. हम्म. बर.
ती आडवी झाल्यावर मंजूरच लागला.
बर.
तात्याबाच्या टाइम म्हणून.
बर. आता काय खरं नाही.
हा, मग ते दोन बरे झाले, म्हणलं आता बघूनच येऊ.
असं झालं होय?
अशा रूपात गेलो.
आला का आला. मग बरं होतं का? तुम्हाला वाटलं असेल दवाखान्यात आहे मंजू.
हो, दवाखान्यातलंच बघितलं टीव्हीत.
हा.
मग नीट झाल्यावर गेलो मी.
नीट झाले गेलो.
हा.
मग आता बरी आहे का मंजू?
आता चांगली आहे ती.
आहे ना?
मग इथं वार्ताहर आले, त्यांनी बघितलं, त्यांनी त्यांना फोन लावला.
बर.
मग मंजू माझ्या संग बोलली, बाबा म्हणले तुम्ही केव्हा पोचला? म्हणलं 4ला पोचलो. तर म्हणले आता आहे का बरं? मी आजारी नाही म्हणलं मंजू.
हा.
मग झालं, बोललो. ती वार्ताहर म्हणला मंजूचा फोन आला, बोला म्हणजे.
मग मग काय मंजूला घरी बिरी बोलावलं का नाही?
कशाला मी बोलावतो या?
बर, आता बरी राहा म्हणाव.
हा.
उग गोळ्या बिळ्या मारत्या ती माणसं.
नाही, गोळ्या मारायला म्हणजे ते कॅबिनेट पोलिसी नाही तर पगारदारी नाही.
होय ना? होय ना? हा, चांगलं म्हणजे तर.
कॅबिनेट पोलिसी नाही ते.
<laughs> होय. बर, आता हे सगळं एवढा सगळा प्रवास करून आला, मग नंतर पेपरला टीव्हीला बातम्या आल्या की तुमच्या?
हो, आले की.
मग?
मला काय वाटलं आता तुम्ही आलाय.
बर.
आता तुम्ही काय काळं पांढरं करताय मला काय कळतंय?
<laughs> बरोबर आहे.
हा, तसं मी आपला गेलो.
हा. हा.
त्यांनी फिर सगळे लोकमतला बातमी दिली, टीव्हीला दिली, फोनात बी दिली.
बर, फोनात बी बातमी आली तुमची?
हा.
होय होय, फोनात.
मग महाराष्ट्रात जागा केलं.
हा.
हा, पुऱ्या.
मग किती वेळ थांबला तुम्ही तिथं त्यांच्यापाशी?
तेवढ्या पुरतं तेवढं लगेच आलो.
बर.
आलो.
नुसतं भेटून आला?
भेटून आलो.
बर, म्हणजे मंजूला गोळी लागलेली तुम्हाला वाईट वाटत होतं?
हो.
कशामुळे? तुम्ही तिला काय असं पोरीसारखं समजत होता का?
आणि मग तिला म्हणलं की मला एकच लेक आहे तू म्हणून बघाय आलो बाई.
बर.
हा.
असं होय.
म्हणले म्हणले.
बर. <laughs> तुमची पोरगी कुठं असते?
आंध्रूमध्ये.
बर, अच्छा. <laughs> मग आता आता सध्या काय पाऊस पाणी?
आता पाऊस पडेल तेव्हा.
बर.
हम्म.
आता मध्ये लय पाऊस झाला पण.
ते 2-4 दिवस पाऊस चांगला झाला.
बर बर.
2-4 पाऊस चांगला झाला.
बर.
हं.
आता शेती किती, आता तुम्ही शेती करता का?
हो, करतो की.
पहिलं कसं, कशाने शेती करायचं तुम्ही तुमच्या काळात?
बैलानं.
बैलानं?
हो.
किती बैल होती?
दोनच होती.
बर.
आता ही शेती वाढली, 12 एकर खरेदी घेतली या.
आलं वा.
हम्म.
बर, अच्छा.
आणि माझी 8 एकर आहे वडिलाची.
होय ना?
हम्म. आता सगळंच वाढलंय परपंच.
बर, चांगलं झालंय म्हणायचं.
चांगलं झालं.
माळकरी कुटुंब तुमचं?
हो, आहे की.
हा.
आम्ही तिघं बापले, एक माळकरी आहे आणि म्हातारी एक आहे माळकरी.
हा. अल्बा, आता तुम्ही असं कोणाला न सांगता गेला, म्हातारीला काळजी लागली असेल की म्हातारा कुठे गेलं?
हम्म. कशाला मग काळजी करते ती ती.
बर.
मग तिथं काय झालं, महाडवरनं आले, महाडच्या नातूला म्हणलं धर्मपुरीत उतारलो, वाहनं नाही ती.
हा.
तर त्या घरचा फोन देईल मला.
हा.
तर त्यानं टेपला दिला आणि घरच्या नातूचा बी दिला.
चिट्टीव.
हा.
बर.
चिठ्ठीवर.
हा.
मग ती ती कामदार म्हणली, खरं वय आहे का? मग त्यांना आधार कार्ड दावलं, ती चिठ्ठी त्या आधार कार्ड संग.
हा.
मग ती म्हणली, ही फोन नंबर कोणाचा आहे?
हा.
आहे घरच्या नातूचा. खाल्ला बी ते बी नातूचाच आहे. मग ते वरल्यावर इथं फोन केलं तेव्हा ह्यांना कळलं. म्हणली, बाबा इथं आलतंय आमच्याजवळ सातारला, झाला विषय.
<laughs> असं झालं होय.
हा. हो.
<laughs> बर बर बर. शेतकरी माणूस भावनिक असतो.
हो.
आहे का नाही?
हो.
शेतकरी माणूस जीवाला जीव देत असतो. माणूस तुम्ही आता बैल सांभाळल्यात, जनावर सांभाळलं, माणूस शेतकऱ्याचा माणूस जनावराला सुद्धा किती जीव लावतो.
5-6 वर्ष झालं धंदा बंद आहे, तर 350 लिटर दूध घालतो डेअरीला, हो.
तुम्ही ना? हा, बर.
22 गाय होत्या.
होय ना?
आता 5-6 वर्ष झालं मोडला झाला.
बर, अच्छा. बाकी मग आता तब्येत कस काय?
ही काय आहे अशी?
खणखणत?
कणकण.
काय अजिबात कसली गोळी बिळी नाही, काय नाही?
काय नाही काय. हा, हा.
अजिबात नाही.
आलं असं शिसब असं तर आपलं एक इंजेक्शन करतो.
करायचं.
झालं मोकळं मग.
मग काय पहिल्या काळात काय व्यायाम बियाम केला का नाही?
नाही, व्यायाम कसा, गरिबी होती साहेब.
रानातच.
अहो गरिबी होती, मी 2 वर्ष तो आई वारली.
आर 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 हा.
कसं वडिलांना सांभाळ, आपलं गाव चांगलं होतं, गावान सांभाळ.
होय.
आम्ही चौघ तिघ भाऊ आणि एक बहीण होती.
हा, बरोबर.
मी 2 तो आई वारली.
बर. अच्छा, तुम्ही तिघ भाऊ?
आणि आणि हा तिघ भाऊ.
मग तुम्ही धाकटं का थोरलं?
वडील 18, एक 74ला वारलं.
अच्छा.
74ला वडील वारले.
बर बर. <laughs> मग आता काय सध्या?
आता निवांत.
आता निवांत, जे जमल ते काम करायचं.
करायचं आपल्याला म्हणून शरीर माझं चांगलं आहे, आपलं दिसेल ते काम करायचं.
हा.
का अजून हात तर धुतले ते का नाही?
<laughs> होय ना?
गवत काढून आलो. हो, 2 वजी गवत काढलं, आता चेप्याचं जायचं गवत काढायला.
<laughs> बर.
एक वज काढायचं.
मग काय संध्याकाळी बातम्या बितम्या बघता का टीव्हीला?
तीच बातमी बघतो अजून मी.
बर, मालिकाच?
मालिकाच बघतो.
मंजूची?
मंजूची बातमी या बघतो, मालिका बघतो, तेवढीच मंजूची.
हा. बर. तेवढीच मालिका बघता?
हो बघतो, बाकीचे नाही.
<laughs>
त्यात आहे त्या 2-4 मालिका, मग ती ते बघावंच लागते त्या.
बर. बर, बाकीच्यांमुळं.
एक एक झाले एक एक असते.
बाकीच्यांमुळं बघावं लागतात.
मग बघावं.
<laughs> बर बर बर. अच्छा, किती वाजता उठता पहाट?
मी आता पहिले मी 4ला उठत होतो.
बर.
दुधू घालत होतो.
बर. आता निवांत आहे.
निवांत.
आता टीव्ही बघायची फक्त.
ती सकाळची बातमी नाही बघत, संध्याकाळच्या बातमी बघतो.
हा. बर.
आपलं जगातलं काय असेल ते दिसतं, कळतं.
हम्म. अहो, तुमची जुनी चौथी.
हो, जुनी चौथी.
त्या काळातली चौथी तुमची.
हो, चौथी.
हा, त्या काळातली चौथी म्हणजे तुम्हाला मोडी बी येत असेल.
मोडी होती माझ्या ध्यानात, पण आता ते विसरून गेलो.
विसरलं आता, लिहिण्यात नाही हाय ना?
मोडी होती.
बर.
आता विसर.
नातवंड किती?
पावकी नेमकी 5 नातू आहेत आणि 3 नाती आहेत.
हा. बर. तुमच्या काळात कसलं पैसे होतं म्हणजे काय काय आठवतं तुम्हाला?
पैसेही बोकपाडा तांबडं ढोबळं, चवली पावली, ती पैसे होत.
बर. हा. ती पैसे होतं तवा.
हो हो.
नंतर हे आलं 5 पैसे, 10 पैसे, 4 आणे, मग 8 आणे.
मग नंतर आलं.
आता तर 4 आना आणि 8 आना तर गायबच झालं.
गायब झालं.
आता तर 10 रुपये सुद्धा घेत नाहीत पोरं खायला.
नाही.
तुमच्या काळात 10 रुपये किती मोठं होतं?
लय मोठं.
हा?
लय मोठं.
म्हणजे त्या काळात असं म्हणायची लोक 100 आणि 150 रुपयाला जमिनी मिळायच्या वाटतं.
हो.
हा?
आता जमिनी 100 रुपयाने आमच्या वडिलांनी 7.5 एकर विकली की.
बर, त्या काळात.
तर हा, त्या काळात.
हा.
7.5 एकर.
पैसा लय मोठा झाला आता मामा, आहे का नाही?
पैसा लय झाला.
माणुसकी जरा हे झाली आहे का नाही? माणुसकी पहिल्यासारखी राहिली नाही पण आता.
नाही.
तुमच्या काळात कशी होती माणसं?
अहो, मी चौथी शाळा झाल्यावर पाचवीच्या पुस्तकाला 13 रुपयाला सट मिळत होता.
बर.
पण ती सट नाही मिळला, पैसेच नाही तर 13 रुपये, तर 13 पैसे नाही तर ती रुपये कुठले?
बर.
मग सालान राहिलो एका माणसाचं 40 रुपये वर्षाला.
बर. बर.
अशी 14 वर्ष काढली ती.
40 रुपये वर्षाला?
वर्षाला 40.
40 रुपये फक्त?
हो, फक्त 40.
आयो.
आणि वर्षाला 40 रुपये 14 वर्ष काढली ती. आणि त्याच माणसाची जमीन 12 एकर घेतली.
<laughs> हे भारी, हे भारी बोलला.
हा, त्याच माणसाची जमीन 12 एकर घेतली.
बर.
इथं आता घरापाशी आहे का ऊस?
हा.
ती 6 एकर घेतली बघा 7 लाखाला.
बर.
आणि पुन्हा दुसरी 6 एकर घेतली ती 15 लाखाला एकर.
बर. अच्छा.
शेततळ एकर बांधलंय.
बर.
ते हा हा.
शेती छान आहे तुमची. शेती छान आहे. हे सगळं छान दिसतंय. हे मंदिर तुमचंच का?
हो, देवीचं मंदिर.
देवीचं मंदिर आहे का?
हा, तुळजापूरची आहे.
अरे वा. मग इथं तुळजाभवानीचं मंदिर.
हो.
अच्छा, छान.
अर्जुनचा वडील साडूच आहे माझा.
बर बर. अच्छा. मग आता बाकीचं कसं आता हे सगळं वातावरण, ही आता हे देशात कसं कसं चाललंय राजकारण बिजकारण काय?
पांडुरंग मेत्री. त्याला काय आपल्याला करायचंय राजकारणाला?
राजकारणात पडत नाही.
नाही.
चांगलं नाही ते. हा?
राजकारण आणि गजकारण काय करायचं आपल्याला?
<laughs> राजकारण आणि गजकारण. तुमच्या काळात कोण कोण नेतं होतं तवाच?
मोहिते पाटील.
बर. मोहिते पाटील.
मला कळतंय तसं.
होय ना? बर. मग आता काय परत तिकडे जायचं बियचं काय?
कुठं? सातारला?
हो.
नाही, आता कशाला जाते?
आता नको.
नाही.
<laughs>
ते मालिका अनुभव नव्हता.
बर.
मालिका आपली बघितली ती डोसक्यातच बसली, ती गेलोच बघायला.
बर बर. तुम्हाला वाटलं खरोखरच मंजूला गोळी लागली.
<laughs>
आणि ते गावलं नसतं पण माणसं पोलीस लोक चांगली.
हा. होय ना? बर.
चांगली भेटली मला.
<laughs>
अहो 3 रिक्षाला मी 20-20 रुपये दिले, गावलंच नाही.
होय.
मग एका माणसानं म्हणला, ए रिक्षावाले इकडे, मला अमक्या ठिकाणी या म्हाताऱ्याला सोड.
हम्म. बर.
मग ती एकटा होतो म्हणून पुन्हा 50 रुपये मी दिलं.
बर.
मग त्यानं तिथं घालावलं.
हा.
मग तिथं पोलीस दोन चार होते, त्या खांडव्यात गेलो. मग त्यांनी तिथं त्या राऊंडमध्ये हे लावलं.
हं.
म्हणलं जाधव साहेब आणि मोरे साहेब आहे आणि मंजूला बघायला आली.
हा. हा. बर.
त्या बीटवर चला मग.
बर. <laughs> त्या पोलीस स्टेशनला.
त्या पोलीस स्टेशन.
<laughs> मंजू म्हणली नाही होय मला काय झालं नाही, तुम्ही कशाला आला इकडं?
कशाला म्हणते बिचारी.
होय.
तीन बाऱ्या पाया पडली नवरा बायको, ती दोन चारही पाया पडली तीन बाऱ्या.
त्यांना त्यांना लय कौतुक वाटलं तुमचं.
सोलापूर जिल्ह्यात आलंय म्हातारं.
होय.
हा, गाव तालुका माळशिरस, गाव धर्मपूर.
<laughs> हम्म.
वय अशा वयात ती सगळं बोलत होती.
होय ना?
असं दोघं तिघं ह्यांच्यावर का पोट काढत होते. आता म्हणलं काढते ते काढा ना, आपल्याला काय माहीत आहे असलं होईल म्हणून.
<laughs>
त्यांनी लोकमतला दिलं, टीव्हीला दिलं,
मोबाईलवर दिलं.
आता तुम्ही असंच देणार.
होय, द्यायचं की आता.
<laughs> हा.
सगळ्यांनी बघितलं पाहिजे की तुम्हाला. माणूस किती, शेतकरी माणूस किती प्रेम करतो मनापासनं, बरोबर का नाही?
हा. हो बरोबर.
शेतकरी माणूस भावनिक असतो का नाही?
हो असते.
मग तुमची भावना चांगली होती म्हणून मी तुमच्यापर्यंत आलो.
हो. आता गावात मला दोघं तिघं म्हणली, काय म्हणले आता पालखीत गुतली ती, नाहीतर लई मालिका टेस्ट करतील आणि म्हणले पैसे देतील तुम्हाला.
म्हणजे काय, हा. होय. <laughs> होय.
हो हो, दोघं तिघं म्हणले.
बर. <laughs> अच्छा. <laughs> शेतकरी माणूस जनावरावर प्रेम करतो, ह्या मातीवर प्रेम करतो.
हो हो.
तुम्हाला माहित नव्हतं ती टीव्हीत चाललेली मालिका आहे, ती खोटं असतं हे माहित नव्हतं तुम्हाला.
नाही ना.
तुम्हाला वाटलं खरंच मंजूला गोळी लागली म्हणून तुम्ही भेटायला गेला.
हो. आता मी सगळी मालिकात बघितलं, तिचं ऑपरेशन केलं, गोळी काढली, ती सत्या सुधीना म्हणून महादेवा देवळ आहे तिथं तळ आहे, त्यात अशी अंगावल्या कापडाची आंघोळ की लगडीनं ती देवाला पाणी वाहत होता.
हा. बर.
मग ते पुजारी म्हणला सकाळ धरणं पाणी वाहतोय बाळा, तांबर पाणी तर पी.
बर.
मग ते पाणी प्याला आणि असाच पडला.
हा.
मग ती सुदीव आल्यावर दोन माणसं त्याला असं त्या सुदीव आली म्हणजे मग तो आला.
बर. असं झालं.
एवढं पण बघितलंय मालिकेत.
<laughs> होय ना? पण तिथे गेल्यावर बघितल्यावर तिचं काय ऑपरेशन नव्हतं केलं.
नाही, ते आता ड्रेसवर होती.
<laughs> बरोबर.
बर बाबा, पहिल्या मालिका लागायच्या बघा ती रामायण महाभारत टीव्हीला लागायचं की पहिलं?
लागायची.
हा, तेव्हा होता का तुमच्याकडे टीव्ही?
आपण नादच नव्हता.
बर.
हे आता चित्र निघाली तेव्हा नाद सुरू झाला.
रंगीत चित्र दिसते आता.
हा, चित्र दिसते ती.
हा हा, बरोबर बरोबर. आणि तेव्हा टाइम बी नव्हता कामात.
काय आणि तेव्हा टीव्ही फिव कुठलं आलं ते नाही.
बरोबर, खरंय. तेव्हा तुमच्या काळात आता खायला हे सगळं हायब्रिड आहे आता अलीकडचं. तुमच्या काळात काय असायचं खायला?
ज्वारीची भाकरी, बाजरी, गहू.
अजून? बर. आणि कालवण कशाचं कालवण कशाची असायची?
पहिलं गहू हा. कालवण हुलगा, मटकी, तुरी, हा असलं कडधान्य.
हा, बर. अलीकडच्या पोरांना तर हुलगा माहित बी नाही.
नाही नाही, हुलग्याचं माडगं खाल्लंय मी.
<laughs> होय ना?
हम्म.
हा, माडग ही त्यावेळेस जुनी माणसं खायची सगळे.
माडगं
72चा दुष्काळ आठवत असेल की तुम्हाला?
72चा दुष्काळ तर 72च व्हायला राहिलो आम्ही बाबा.
बर. होय.
हो.
बर. <laughs>
बाबा 72लाच व्हायला.
बर. तेव्हा इकडं बी दुष्काळ होता का मोठा?
लय मोठा दुष्काळ.
होय ना? तेव्हा काय वांद होतं नेमकं 72च्या दुष्काळात? लोकांना अन्न पाणी कमी होतं का पाऊसच नव्हता?
काम धंदा तळ नालं वड्या असं हे करून माणसं जगली.
रोजगार
मिलू मिळायचा.
बर.
हा, त्याच्या माणसं जगायची मिलू.
मिलोवर. <laughs> आणि रोजगार हमीचं काम
रोजगार हमीच काम सरकार.
<laughs> सरकारचं. बरोबर. आताचा कसा काळ आहे ह्यो सगळा खाण्यापिण्याचा?
आता चांगलं आहे की.
खाणं पिणं चांगलं नाही आताच.
खाय प्यायला का हे आहे आता, गहू आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे, त्याला काय
हा. हम्म. नाही, पण असं पौष्टिक नाही ना,
शेवटी असं चवदार नाही.
चवदार नाही हाय का नाही?
नाही
सगळी खतं बितं सगळी रासायनिक झाली आता. पहिल्यासारखं कुठे आहे तवा?
नाही
पहिलं कुठं खतं होती तवा तुमच्या काळात?
नाही.
शेण खतावर सगळं आहे का नाही?
हो, शेणखतावर
शेती शेण खतावर असायची.
शेती, शेणखतावर.
मित्रांनो, ह्या बाबांना जे भेटायला आलो त्याचं मूळ कारण सांगतो तुम्हाला. शेतकरी माणूस आहे आणि शेतकरी माणूस किती भावनिक असतो ह्याचं हे जिवंत उदाहरण आहे. आत्ता पण मी त्यांच्याकडून हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला की तिथं गेल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं होतं की मंजू नीटनेटकी आहे, मंजूला काय गोळी बिळी लागली पण मंजू सुरक्षित आहे. टीव्हीतलं जे पात्र होतं एका मालिकेतलं, त्या पात्राशी ते एवढे एकरूप झाले होते. म्हणजे बहुतेक वेळा आजही खेड्यापाड्यांमध्ये जर टीव्हीत देव दिसला तरी गावाकडची माणसं तो साक्षात देव आहे असं समजून पाया पडतात.
गावाकडचा माणूस, साधा भोळा माणूस, शेतकरी माणूस भाबडा असतो आणि त्या पात्राशी तो एवढा एकरूप झालेला असतो की ह्या बाबांना वाटलं की ते जे मालिका बघतायत कॉन्स्टेबल मंजू नावाची, त्याच्यामध्ये त्या मंजूला, मंजू नावाच्या कॅरेक्टरला, जी त्या मालिकेतलं मेन लीड आहे, लीड रोल आहे, तिला गोळी लागलेला सीन आहे आणि त्या सीनमध्ये ती जखमी झाली आहे, तिचं ऑपरेशन झालंय आणि त्या सिरियलमधले ते आवडतं पात्र बाबांचं. मग काय, बाबांनी पिशवी उचलली आणि थेट सातारा गाठलं, कारण त्या सिरियलमध्ये सातारा पोलीस स्टेशन आहे. आणि साताऱ्यात जाऊन विचारलं, ती मंजू कुठं आहे बाबा, मंजूला गोळी लागली होती. तर एकंदरीत सांगायचं तात्पर्य आहे की गावाकडचा माणूस हा अतिशय भावनिक आणि भाबडा असतो. टीव्हीतल्या पात्रांशी सुद्धा तो प्रचंड एकरूप झालेला असतो. असाच हा प्रसंग होता आणि मलाही वाटलं की ह्या बाबांना जाऊन भेटलं पाहिजे की माणसं किती, कारण ही माणसं परत होणे नाही, ही पिढी परत होणे नाही. कारण अलीकडच्या काळात पैसा मोठा झालाय, माणसांना एकमेकांना एकमेकांचं काही घेणं देणं नाही, एक दुसऱ्याचं काही घेणं देणं नाही. अशा परिस्थितीमध्ये बाबा आदल्या दिवशी प्रवास करून येतात, महाडला त्यांचा मुलगा आहे, त्या मुलाकडे जातात, परत माघारी येतात आणि दुसऱ्या दिवशी चैन पडत नाही, का तर त्या पोरीला गोळी लागली <laughs> आणि जाऊन तिला भेटून येतात. तुम्ही बाबांच्या तोंडून सगळं ऐकलं. बाबांची ही जी भावना होती याच्याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटलं हे जरूर तुम्ही सुद्धा सांगा कमेंट करून. धन्यवाद.